नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काठाच्या ब्लाऊजवर खूप कमी कपड्यामध्ये इतकी सुंदर बाही तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बाहीसाठी मी अस्तर घेतलेलं आहे. तर इथं ह्याची मी घडी टाकून घेतलेली आहे. तर बंद बाजूवर माप टाकायचं आहे. वरची बाजू जी आहे ती बंद आहे. बाही लांबी आहे नऊ इंच, तर त्यात एक इंच मी जास्त घेतलेला आहे. खालीही बरोबर माप टाकायचं आहे. तर दहा इंच बाही लांबी घेतलेली आहे. बाही घडी घ्यायची आहे आठ इंच आणि खालच्या साईडने तीन इंच कमी करून असा बाहीला आकार देऊन घेतलेला आहे. तर दंडघेर घ्यायचा आहे साडेपाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर ही जी पहिली रेष आहे इथं फिटिंग येणार आहे आणि हे उरलेलं अंतर हे ब्लाऊजची मार्जिन राहणार आहे. तर इथं बाही कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी बाहीला फक्त बॅक साईडचाच आकार दिलेला आहे, समोरचा आकार ब्लाऊजला बाही जोडते वेळेस द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं मी दहा इंचाची बाही कट करून घेतलेली आहे, तेही अस्तरवर. तर आता इथं बघा, हा ब्लाऊजचा कपडा आहे. तर कपडा हा खूप कमी आहे, तर याचा काठ मोठा आहे आणि हे अंतर किती आहे बघा, काठाच्या वरचं जे अंतर आहे ते अकरा इंच आहे. तर त्यातून आपल्याला दोन बाहीसाठी हे अंतर काढायचं आहे. तर साडेपाच इंच अंतरावर इथं मी मार्क केलेला आहे आणि बाहीसाठी लागणारा कपडा हा कट करून घ्यायचा आहे. तर या ब्लाऊजचा काठ हा साडेपाच इंच आहे आणि वरी कपडा घेतलेला आहे रुंदीला साडेपाच इंच. तर बघा टोटल अकरा इंच होईल. तर इथं पुन्हा हा काठ ह्या इथं प्लेट टाकल्यानंतर इथं शिवणात जाणार आहे थोडंसं. तर इतक्या कमी कपड्यामध्ये अशी सुंदर अशी फुगाबाही तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. खालच्या साईडने इथं मी किती सोडलेलं आहे बघा, सात इंच खाली मी अंतर सोडलेलं आहे आणि वरी किती येणार आहे, सव्वा सात ते साडेसात इंचापर्यंत वरचा अंतर आहे. तर वरीचा हा पूर्ण कपडा प्लेट टाकण्यासाठी पंधरा इंचाच्या जवळपास येणार आहे. तर हा बघा रुंदीला कपडा किती कमी आहे. दोन्ही साईडला सात सात इंच अंतर सोडून मधला सेंटरचा कपडा हा पंधरा इंच आहे. तर त्या पंधरा इंचामध्ये आता असे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. प्लेट हे व्यवस्थित टाकायचे आहेत बघा. तर अशा पद्धतीने इथं मी प्लेट टाकून घेणार आहे.
प्लेट टाकत असताना दुसऱ्या साईडचे सेम त्याच पद्धतीने टाकायचे आहेत. अगोदर ज्या दिशेने टाकलेले आहेत या साईडचे पण त्याच दिशेने टाकायचे आहेत. तर मी इथं विरुद्ध दिशेने टाकणार नाही, कारण की हा कपडा खूप कमी आहे. खूप कमी कपड्यामध्येही अशा डिझाईनची खूप सुंदर अशी बाही इथं तयार होणार आहे. तर व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, प्लेट टाकायचे तुमच्या लक्षात आलेच असतील. तर मी दोन्हीही साईडचे प्लेट एकाच दिशेला टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथं व्यवस्थित प्लेट टाकून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने या बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला करून दाखवली आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथं प्लेट टाकलेले आहेत. तर काय करायचं आहे आता, इथं हा ब्लाऊजचा जो काठ आहे तो इथं बरोबर ठेवायचा आहे आणि पाव इंच अंतरावर इथं मी शिलाई मारत आहे बघा, कारण की कपडा हा खूप कमी आहे म्हणून मी पाव इंच अंतर इथं शिवणामध्ये धरलेलं आहे. तर याला इथे एक दाब टीप टाकायचे आहे. अगोदर अस्तर ठेवून बघायचं आहे आणि पुन्हा त्यावर तिथं एक दाब टीप टाकायचे आहे. तर दाब टीप टाकत असतानाही काठावर आली पाहिजे ही टीप. तर ज्या साईडला प्लेट टाकले त्या साईडला येऊ द्यायचं नाही. तर खालचा पार्ट हा सव्वाशे आहे आणि त्यावर मी अस्तर ठेवून आता समोरच्या बाजूने शिवून घेणार आहे. तर अस्तर पुन्हा पलटी करून उलट दिशेला जाणार आहे, म्हणजे खालच्या बाजूला बघा. तर यालाही इथं मधोमध एक दाब टीप द्यायची आहे. अशी दाब टीप देऊन झाल्यावर इथं समोरच्या साईडने परत एक वेळेस मी यावर टीप टाकून घेणार आहे, कारण की बाहीला ही फिनिशिंग व्यवस्थित येईल. असं जर बाही शिवून तयार केला तर तर इथंपर्यंत शिवून झाल्याच्या नंतर साईडने अस्तर जोडून घ्यायचा आहे. बघा, अस्तर जोडत असताना व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, आपण ब्लाऊज शिवत असताना छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देऊन जर ब्लाऊज शिवलं तर तो ब्लाऊज कुठेही चुकणार नाही आणि त्याची फिनिशिंग ही बिघडणार नाही. ब्लाऊज हा एकदम परफेक्ट येईल. तर बघा, इथं साईडने अस्तर जोडून झालेला आहे. तर उरलेला साईडचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे.
तर खूप कमी कपड्यामध्ये मी इतकी सुंदर फुगाबाही तयार करून दाखवलेली आहे. तर तुमच्याकडे जर ब्लाऊजचा कपडा खूप कमी असेल तर तुम्हाला अशी बाही शिवून तयार करायची आहे. तर बघा प्लेटही व्यवस्थित आलेले आहेत. या बाहीला तुम्ही प्लेटेड फुगाबाहीही म्हणू शकता. तर इथं बघा मी खालच्या साईडने तुम्हाला थोडंसं शिवून दाखवणार आहे. तर कशी बाही तयार होणार आहे अंगात घातल्यानंतर, तर ही बाही एकदम सुंदर दिसणार आहे. तर या बाहीचा असा पफ येणार आहे. पूर्ण ब्लाऊज शिवून रेडी झाल्यानंतर बाहीला मी अशी लेस लावून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, या बाही डिझाईनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.